तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी खास चाललो आहे बैल बाजारामध्ये पुसदच्या. तर बघू आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय कुठल्या कुठल्या जोड्या पाहायला भेटतात ते. तर माझ्यासोबत व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला पाहायला भेटतील. याच्या आधीसुद्धा मी पुसद बैल बाजाराचे 2 व्हिडिओ केलेले आहेत आणि त्या व्हिडिओला चांगले व्ह्यू वगैरे आपल्याला भेटलेले आहेत. तर असेच आणखी आणखी पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही कोणी जर नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कसा झाला तो. चला तर भेटू बाजारामध्ये. बैल बाजार मित्रांनो आपल्या गावावरून फक्त 8 किलोमीटर आहे. तर एवढा काही वेळ लागत नाही आपल्याला जायला तिथं. फायनली आपण बैल बाजारामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आजही मागच्या बाजाराप्रमाणेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बैलांची गर्दी आहे.
सध्या नाही होत मोबाईल.
तर बघू आपल्याला आता कुठल्या कुठल्या जोड्या आपल्याला पाहायला भेटतात ते आणि शक्यतोवर जोड्यांच्या किमती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करू. या ठिकाणी सुंदर अशा गावरान बैल जोड्या या ठिकाणी खूप पाहायला भेटतील तुम्हाला वेगवेगळ्या रंगामध्ये, तांबड्या, पांढऱ्या, धामण्या अशा विविध रंगामध्ये तुम्हाला इथं सुंदर अशा बैलजोड्या पाहायला भेटतील. सुंदर सुंदर अशा गावरान बैलजोड्या. गिऱ्हाईक आलं का?
काही भाव मागायला आपलं वासरू होय, आपण काय द्यायचं काही.
केवढ्याला म्हणते?
8,000.
नाही हो, 8,000 द्या पुरते का हो? आता पेरणीला भाव वाटते नाही. फुल गरम असं वासरू आपल्याला पाहायला भेटते मित्रांनो समोर. बघू यांचं काय सांगतायत ते दादा.
वासरू सुंदर आहे मित्रांनो, पण दादांनी किंमतही त्यापेक्षा भारी सांगितलेली आहे. 30,000 रुपये किंमत सांगितली आहे वासराची. धन्यवाद. या ठिकाणी व्यापाराची दावण आहे. सुंदर अशा लाल लाल बैलजोड्या या ठिकाणी आहेत, पाहू शकता. चला तर या ठिकाणी एक सौदा आपल्याला होताना दिसतोय, बघू या सौदा कशा प्रकारचा चालू आहे तो.
2 लाख की जोड़ी में थी, गर्दी नहीं दिख रही यहाँ। अबे 2 लाखाच्या बैलात कोण थांबत नाही एवढे माणसं आहे का नाही? हे बाजारचे आम्ही शहाणा, हे 2-2 लाखाच्या बैल विकायला आले, पब्लिक थांबू लागली.
सुंदर वासरं मित्रांनो, या ठिकाणी 24,000त यांचा सौदा झालेला आहे आणि सौदा खूप मजेशीर झालेला आहे या ठिकाणी. आणि समोर आता आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतात ह्या गीर गाई. तर ह्या गायींची किंमत सांगतायत दादा 65,000 रुपये एका गाईची किंमत. प्युअर गीर गाईत. आणि जेवढ्या गावरान बैलजोड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात तर तेवढ्याच या ठिकाणी आपल्याला सुंदर सुंदर अशा गायी आणि त्यापेक्षाही जास्त म्हशी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. म्हशीमध्ये गावरान म्हशी शिवाय मुर्रा आणि जाफराबादी म्हशीसुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येतात. आणि साधारण म्हशीच्या किमती एक 40,000पासून गावरान म्हशीची किंमत सुरू होते, तर 1 लाख 1.5 लाखापर्यंत सुंदर मुर्रा म्हशीच्या किमती या ठिकाणी असतात. एका गाईसोबत या ठिकाणी वासरू दिसतंय आणि दुधाची वगैरे भाऊ सर्व गॅरंटी देत आहेत. आणि 65,000 एवढी किंमत एका गाईची सांगितलेली आहे. तर किंमत वगैरे मला तरी पद्धतशीर वाटते. सुंदर अशा गीर गाई आहेत मित्रांनो. या ठिकाणी पहिलाडू गावरान म्हैस आहे मित्रांनो, सुंदर अशी म्हैस आहे. सोबत एक रेडको आहे आणि म्हैस जवळजवळ 3 लिटर दूध देणारी म्हैस आहे, पहिलाडू म्हैस आहे. आणि म्हैसीची किंमत 52,000 रुपये सांगितली दादांनी. सुंदर म्हैस आहे, पाहू शकता, छोट्या मापाची म्हैस आहे. आणि आजचा जो बाजार भरलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी मला बैलापेक्षा म्हशीच या ठिकाणी खूप जास्त दिसत आहेत आणि म्हशीचे सौदे खूप जास्त होताना दिसत आहेत. तर सध्या कसं दुधाची लोक जास्तीत जास्त लोक आपल्याकडे सुद्धा आता दूध व्यवसायाकडे वळलेले आहेत. त्या कारणाने इथं म्हशींचे सौदे आपल्याला जास्त होताना दिसत आहेत. आणि हा पाहू शकता तुम्ही मुर्रा म्हशी आहेत.
मोठ्या मोठ्या आकाराच्या ह्या म्हशी आहेत आणि म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही म्हशी घेण्यासाठी आले तर तुमच्यासाठी इथं भरपूर म्हशी आहेत, जेणेकरून तुम्हाला निवडून निवडून म्हशी तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. काही गाभण असलेल्या किंवा मग दूध सुरू असलेल्या अशा वेगवेगळ्या जातीच्या मुर्रा, गावरान, म्हसान, जाफराबादी अशा वेगवेगळ्या जातीच्या म्हशी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. हे आणखी एक पाहू शकता गावरानमध्ये सुंदर म्हैस आहे मित्रांनो. आणि ह्या बाजूला जी दावण आहे ही पूर्णपणे मोठ्या म्हशी आणि त्याच्यामध्ये एक एचप गाय दिसते आणि ज्या म्हशी आहेत त्या पूर्ण मुर्रा आणि म्हसान जातीच्या म्हशी, खूप मोठ्या मोठ्या आकाराच्या म्हशी या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील, ज्यांच्या किमती सांगतायत जवळपास 1,20,000 1.5 लाखापर्यंत किमती त्या म्हशींच्या सांगतायत. आणि या ठिकाणी एक गाईचा सौदा चालू आहे, आपण त्या ठिकाणी जाऊ. हा जो सुंदर गाईचा सौदा सुरू होता तर या सौद्यामध्ये जे घेणारे व्यक्ती होते त्यांचं म्हणणं होतं 20,000त गाय ते मागत होते आणि जे गाईचे मालक आहेत ते 25,000 किंमत सांगतायत. आणि या ठिकाणी हा सौदा काही झालेला नाही मित्रांनो. परत या ठिकाणी सुंदर बैल आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतायत, तर त्या बैलाबद्दल थोडं काकाला विचारून पाहू. कोण्या गावचे हो बैल का दाती कसे? सुंदर ही बैलजोडी आहे मित्रांनो, गावरान 6 आणि 4 दात असे दादा सांगतायत आणि बैलांची किंमत जी आहे ती 1 लाख रुपये आहे, पाहू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारचा हा आजचा आपला बाजार होता, बैल बाजार. सुंदर सुंदर अशा गावरान बैलजोड्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत आणि कोणाला जर खरेदी करायची असतील तर अगदी स्वस्तात कमी किमतीत सुंदर अशा कामाच्या बैलजोड्या तुम्हाला इथं भेटतील, कारण सर्व जोड्या ह्या शेतकऱ्यांच्या असतात. पुन्हा या ठिकाणी तुम्हाला खात्रीशीर म्हशीसुद्धा भेटतील. म्हशीचा बाजारसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरतोय आता. आणि समोरच तुम्ही पाहू शकता एक सुंदर असा पिवळ्या रंगाचा एकच बैल आहे आणि ज्या बैलाला कुठलाही केड नसतो तशा प्रकारचा बैल आहे. तुम्ही पाहू शकता बैलाचे पाय पाहू शकता, चारी पाय.
आणि कपाळ, कानं वगैरे, खांदा, सर्व बैल असा एकदम निकोप बैल आहे मित्रांनो. तर असे सुंदर सुंदर बैल तुम्हाला या ठिकाणी गावरान भेटतात. शिवाय म्हशी भेटतात. ज्यादातर म्हशी तुम्हाला इथं शेतकऱ्याच्या भेटतील आणि बऱ्याच म्हशी आता बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा या ठिकाणी येत आहेत विक्रीसाठी, कारण आपल्या भागात सुद्धा आता शेतकरी दूध व्यवसायाकडे वळलेले आहेत. त्या कारणाने म्हशीचा बाजारसुद्धा खूप मोठा भरतो आहे. ही दावण तुम्ही पाहू शकता, सर्व म्हशी सोबत एक वासरू आहे, म्हणजे पूर्ण दुधाच्या म्हशी या ठिकाणी आहेत. तर अशा सुंदर सुंदर म्हशी तुम्हाला या ठिकाणी भेटतील. नक्कीच एक वेळेस या बाजाराला भेट द्या जर तुम्हाला सुंदर म्हशी किंवा बैलजोडी खरेदी खरेदी करायची असतील. आणि सध्या बाजाराची किंमतसुद्धा खूप कमी आहे. तर अशा मुर्रा, जाफराबादी, म्हसान, शिवाय गावरान आणि एक म्हैस मी मगाशी बघितली मित्रांनो, भुरक्या रंगाची होती, जिला पूर्ण थडी म्हैस अशी म्हणतात, अकोला साईड असते ती म्हैस. तर त्यासुद्धा म्हशी या ठिकाणी आता पाहायला भेटत आहेत. शिवाय HF गाई, गीर गाई आणि सुंदर सुंदर अशा गावरान आणि लाल कंधार बैलजोड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. तर मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक पिवळ्या रंगाची बैलजोडी दाखवली होती, जिची किंमत मी तुम्हाला 1,10,000 रुपये एवढी सांगितलेली होती. आणि ती बैलजोडी आजच्या बाजारामध्ये मी इथे यायच्या आधीच त्या बैलजोडीचा सौदा झालेला आणि त्या मालकाने ती बैलजोडी एक 75,000त विकलेली आहे. त्याच्यावरून तुम्ही बाजाराचा अंदाज काढू शकता, बाजार किती थंड आहे तो. ही जोडी मित्रांनो, मागच्या वेळेस आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाकला होता हिचा आणि 1,10,000 रुपये एवढी किंमत आपण टाकलेली होती. आणि या बाजारामध्ये ही आपण यायच्या आधीची जोडी विकल्या गेली आहे आणि त्या मालकाने एक 75,000मध्ये ही जोडी विकलेली आहे. तर याच्यावरून तुम्ही बाजाराचा अंदाज घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला अशा सुंदर जोड्या मी दाखवणार आहे. ठीक आहे.